जगामध्ये अशी कोणतीच माई नाही की ती आपल्या लेकरावरती प्रेम करत नसेल. अशी जगामध्ये कोणतीच माई नाही. एखाद्या माईला जरी एखादा मुलगा चोरी करणारा जरी भेटला ना, तरी त्या माईच्या अंतकरणामध्ये कधीच वाटत नाही बरं का की माझा मुलगा कितीही चोरी करणारा असला तरी ती माय त्या लेकराच्या डोक्यावरून हात फिरवतेच, माय हात फिरवतेच. बघा, विचार करा, ज्यावेळेस नऊ महिने आपल्या पोटामध्ये त्या लेकराला सांभाळ करते ना, बघा तुम्ही आताच्या काळामध्ये मायबापाला लोक थोडं विसरत चाललेत. माझ्या बोलण्याचा थोडा राग येईल. कमीत कमी माझी तर एक संकल्पना अशी आहे, कमीत कमी तुम्ही त्या मायबापाला रोज जाता येता विचारू नका काही, फक्त एवढंच म्हणा जेवण केलंय, एवढंच म्हणा. आणि एक लक्षात असू द्या, त्या माईचा लेकरू कसंही असू द्या, त्या माईचं लेकरू कसंही असू द्या, घराच्या बाहेर पडताना ती माय पहिलं म्हणते, सावकाश जा बरं का बाळा, सावकाश जा, आणि येताना सावकाश ये. बघा तुम्ही, याच्याकडे कुणी लक्ष देत नाही, तरी आमची लेकरं काय म्हणतात, आमच्या मायबापाला काही कळत नाही असं म्हणतात. मला कळत नाही का, मला कशी गाडी चालवायची सगळं मला कळतं, पण त्या माईचा कळवळा हा अंतकरणातून असतो बरं का. बघा तुम्ही, माय एवढी, माईचा सागर एवढा प्रेमळ आहे ना, एवढा प्रेमळ आहे, आपल्या लेकराला नऊ महिने सांभाळ करते. तिखट खात नाही, आंबट खात नाही, जास्त गोड खात नाही, का माझ्या लेकराला इजा होईल, माझ्या लेकराला त्रास होईल, म्हणून माय नऊ महिने सांभाळ करते. आणि नऊ महिने सांभाळ केल्याच्या नंतरही ती माय काय करते, लेकराला लहानपणापासून शिकवते. बघा तुम्ही, लहान वयामध्ये लहान लेकरू झालं की त्याच्या हाताला धरून शिकवते, बोलायला शिकवते, चांगल्या पद्धतीने संस्कार देते, ती माय असते. म्हणून या ठिकाणी तुकोबाराय सांगतात, त्या माईचा हिताचा कळवळा सांगत असताना तुकोबारायांनी सांगितलं, आपल्या आईच्या अंतकरणामध्ये एवढा कळवळा असतो, एवढं प्रेम असतं, या जगामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळतील. ऐका, थोडं लक्ष द्या, जगामध्ये सर्व गोष्टी पैशानं प्राप्त होतील, पण माईसारखा जिव्हाळा तुम्हाला कुठंच मिळणार नाही.